मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्याला समजतं की नंदिनी बेशुद्ध पडली आहे असं पार्थने जेव्हा तिला सांगितलेलं असतं तेव्हा काव्या एकदमच शॉक होऊन जाते. तिला धक्का बसतो आणि ती बिचारी खूप रडू लागते. कारण नंदिनीला जे काही मगाशी ती बोलली होती ते सगळं तिला आठवतं की तू कायमची माझ्या आयुष्यातून निघून जा. आणि मग ताईला अचानक असं कसं झालं हा प्रश्न काव्याला पडलेला असतो. त्यामुळे ती रडत असते आणि स्वतःलाच दोष देत म्हणते, काय केलंस गं तू हे काव्या, असं म्हणून ती खूपच मोठ्याने रडू लागते. तेव्हा काव्याचा आवाज हा मानिनीपर्यंत पोहोचतो. ती रूममध्ये येते आणि काव्याला विचारू लागते, काय झालं गं काव्या, काय झालं काय एवढं? तेव्हा काव्या आता खूपच रडू लागते आणि मानिनीकडे पाहते. मग काव्याला असं रडताना पाहून मानिनीलाच टेन्शन येतं की गेले महिन्याभरात मी पहिल्यांदाच असं काव्याला रडताना पाहतीये. मग ती काव्याला समजावू लागते की बाळा जरा शांत राहा आणि काय झालं ना मला ते सांग तू. मग पुढेच ती सांगू लागते, मी एक बहीण म्हणून फेल झाले हो काकू आज, कारण मी हे काय करून बसली आहे आता. कारण ती नंदिनीताई मला एवढं सांभाळून घेते, एवढी चांगली बोलते, एवढी चांगली माझ्याबरोबर वागते, परंतु मी असं वेड्यासारखं वागते आणि तिलाही त्रास होतो. मग ती डोक्याला हात लावून पुन्हा एकदा खूप रडते. मानिनीला अजून अंदाजच नसतो की काव्याला नक्की झालंय काय आणि नंदिनीला सुद्धा, कारण आता नंदिनी तर घरात नाहीये हे तिला माहीत असतं. त्यानंतर आता काव्य पुन्हा विचारते, मानिनी काकू माझी ताई मला माफ करेल ना? आणि मी नंदिनीताई घरी आल्यानंतर अगदी कान पकडून सुद्धा तिची माफी मागणार आहे, आता माफ करेल ना असं ती विचारते. तेव्हा मानिनी म्हणते, हो करेल माफ बाळा, तू शांत राहा बरं, असं म्हणून ती काव्याला सोफ्यावर बसायला सांगते. ती आपली सून नाही तर मुलगी असल्यासारखं तिला समजावू लागते, तिचे अश्रू पुसते आणि काही होणार नाही याची खात्री देत म्हणते, तुझी ताई तुला नक्कीच माफ करेल. अगं तू एकदा शांतपणे बोलतेस का तिच्याशी, म्हणजे सगळं काही नीट होईल. आपली नंदिनी किती गोड आहे हे तुला माहिती आहे ना, तिचं मन खूप मोठं आहे आणि तू तिची लाडकी बहीण आहेस की नाही, मग सगळं काही नीट होईल, तू शांत हो. त्यावेळी काव्या मानिनीला मिठी मारून आता खूप रडते. नंतर मानिनी विचार करते की काय झालं असेल नक्की काव्याला, कारण काव्या एवढी रडतीये बिलकतीये म्हटल्यानंतर नक्कीच मोठं काहीतरी झालं असणार. नंदिनी रागवलीये का हिच्यावर असा प्रश्न आता तिला पडतो. इकडे वसू तिच्यासाठी किचनमध्ये कॉफी बनवत असते. तेवढ्यातच तेथे आता मिथून येतो आणि वसुताईला आग्रह करतो की माझं शब्दकोडं सोडवण्यामध्ये मला जरा मदत करा. तेव्हा ही काय शब्दकडे सोडवण्याची वेळ आहे का आता ती विचारते. मग मिथून म्हणतो, काय करू, मला ते शब्दकोडं सोडवल्याशिवाय झोप येणारच नाही. मग तो पुढे रिक्वेस्ट करू लागतो की हे शब्दकोडं सोडवलं ना तर मला मिक्सर मिळेल, मंजूला मला तो वाढदिवसाला गिफ्ट द्यायचा आहे मिक्सर. वसू पुन्हा आता त्याला म्हणते, अरे ही काही शब्द कोडं सोडवण्याची वेळ नाही आहे, त्यामुळे तू जा आता. मिथून डायलॉग मारतो की शब्दकोडे काय फक्त दिवसाची सोडवायची असतात का, रात्रीची सोडवली तर शब्द नाराज होतात का, असं तो विचारतो. फक्त दोन शब्दांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही मला मदत करा. तेव्हा वसू विचारते, काय दिसतंय ना मी नक्की काय करतीये, मी कॉफी करतीये. तेव्हा मिथून म्हणतो, ताई तुम्हाला माहीत नाही पण तुम्ही मल्टी टॅलेंटेड वुमन आहात, म्हणजे कॉफी बनवता बनवता तुम्ही कॉफीची लागवड करू शकता आणि पुस्तक वाचता वाचता दुसऱ्या हाताने पुस्तकसुद्धा लिहू शकता. अरे तुमची चिकाटी, तुमचं वाचन, तुमचा अभ्यास बघून म्हणजे तुम्ही ना शब्दप्रभू आहात. त्या दिवशी एवढं तुमच्या पायाला लागलं तरीही तुम्ही ते कोडं सोडवलंच. काय होतं बरं ते कोडं? त्यावेळी वसू म्हणते मनकवडा. मग मिथून म्हणतो, यस, अजूनही ही गोष्ट तुमच्या लक्षात आहे, I like your dedication. तेव्हा वसू हसते आणि म्हणते, मिथून I like your मस्का मारणं. तेव्हा तो म्हणतो, वसुताई प्लीज प्लीज ऐका ना. मग ती विचारते, सांग कोणता आहे तो शब्द, कुठे अडलंय तुझं नक्की? मग तो शब्दकोडे सांगू लागतो. त्यानंतर ती शब्दकोडे समजावून घेते आणि संतान असं त्याचं उत्तर सांगते. मिथुनला खूपच आनंद होतो. तो म्हणतो, आता मला मिक्सर मिळणार, त्या मिक्सरमधून तुम्हाला मी कॉफी बनवून देणार. मंजू मंजू असं म्हणून तो पेपर घेऊन धावत पळत तेथून जातो. तर मिथुनची ही एक्साइटमेंट पाहून आता वसू मात्र त्याच्यावर हसते आणि मिथुन मात्र काहीही बोलत असतो, कारण कसलं संकट आणि कसलं काय असं म्हणून ती म्हणून तिचं लक्ष आता दुधाकडे जातं, तर ते दूध पूर्णपणे उतू गेलेलं असतं. तेव्हा ती आता म्हणते की अरे देवा, हे दूध का उतू गेलं आणि फाटलं सुद्धा. आणि मिथुन म्हणतो तसं कुठलं संकट तर येणार नसेल ना, हा प्रश्न तिला आता पडतो. इकडे काव्याला मानिनी समजावते. मग काव्य म्हणते, सकाळी सुद्धा मी माझ्या ताईबरोबर खूप भांडली आहे आणि आज जर ताईला काही झालं ना मी स्वतःला माफ करू शकणार नाहीये. मानिनी समजावते, बाळा काव्य असं काही नाहीये, तू जरा सांगतेस का नक्की असं काय झालंय आणि असं सारखं सारखं का म्हणतीये की ताईवर संकट आलंय म्हणून. तेवढ्यातच मिथुनचा आवाज येतो की मानिनी वहिनी लवकर बाहेर या. तर मानिनीला वाटतं आता काय झालं मिथुन भाऊजींना काय माहीत, असं म्हणून ती काव्याला घेऊन बाहेर येते. तर मिथुन आता डॉक्टरांनाच घेऊन आलेला असतो. तेव्हा डॉक्टरांना पाहून आता ती विचारते, काय काय मिथुन भाऊजी झालं काय नक्की? मग आता मिथुन सांगू लागतो, यांना पार्थचा फोन आला होता की ताबडतोब घरी या म्हणून, कारण काहीतरी इमर्जन्सी आहे. तेव्हा मानिनी विचारते, इमर्जन्सी? पण आता घरातील सर्वजण तर अगदी ठीक आहेत आणि कसली इमर्जन्सी? तेव्हा पार्थ, जीवा आणि नंदिनी हे तिघेही तेथे येतात. तर आता जीवाने अगदी नंदिनीला उचलूनच आणलेलं असतं. ते पाहून आता इकडे सर्वांच्या काळजाचा ठोका चुकतो.
तर आता पार्थ म्हणतो, ये जीवा ये पटकन. तेव्हा मानिनी आणि काव्या दोघीही पुढे जातात आणि ताई काय झालं असं विचारतात. तर नंदिनीला काय झालं मानिनीसुद्धा आता विचारते आणि खूपच घाबरते. मग मानिनी खूपच घाबरलेली असते. ती पार्थ आणि जीवाला विचारत असते, अरे काय झालं ते तरी सांगा. जीवा अगोदर डॉक्टरांना नंदिनीला चेक करायला सांगतो आणि म्हणतो की पहा बरं पटकन चेक करून काही जास्त झालं तर नाही ना. तर नंदिनी आता बेशुद्ध पडलेली असते. ते पाहून काव्य तर खूपच घाबरते आणि रडू लागते. तर वसू आणि मिथुन दोघेही विचारत असतात, अरे काय झालं सांग ना नीट. पार्थ म्हणतो, हो सांगतो मी सांगतो. तेव्हा पार्थ म्हणतो, सांगतो थांबा जरा डॉक्टर जाऊ द्यात मग सांगतो, त्यांना अगोदर ट्रीटमेंट पूर्ण करू द्यात. तर काव्या म्हणते, ताई अगं डोळे उघड ना प्लीज, डोळे उघड ना. डॉक्टरसुद्धा विचारतात की काय झालं यांना नक्की, यांची अवस्था कशामुळे झाली आहे. तेव्हा पार्थ आणि जीवा एकमेकांकडे पाहतात. तेव्हा जीवा सांगतो, तिच्या ऑफिसमधल्या एका माणसाने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून आता काव्या, मानिनी, मिथुन आणि वसू या चौघांनाही खूप मोठा धक्का बसतो. तर वसू विचारते की जीव घेण्याचा असा कसा प्रयत्न केला. मग पार्थ म्हणतो, सा शांत बसा सर्वांनी अगोदर. त्यानंतर जीवा विचारतो, अहो डॉक्टर सांगा ना ती शुद्धीवर का येत नाहीये. तेव्हा डॉक्टर सांगतात, त्यांना प्रचंड मानसिक त्रास झाल्यामुळे त्या बेशुद्ध आहेत. मी आता इंजेक्शन दिले, प्रिस्क्रिप्शन फोनवर पाठवून देते, तेवढ्या गोळ्या औषधं व्यवस्थित घ्या आणि ती औषधं उपाशीपोटी अजिबात देऊ नका. मग डॉक्टर आता तेथून जातात. तेव्हा जीवा म्हणतो, आई मी नंदिनीला बेडरूममध्ये घेऊन जातो. तेव्हा सावकाश हा असं मानिनी म्हणते. काव्या म्हणते, मी सुद्धा येते. त्यानंतर काव्या आणि जीवा दोघेही नंदिनीला घेऊन आता तिकडे जातात. तर आता पार्थ हा जाणार असतो, परंतु मानिनी म्हणते की थांब पार्थ, अरे नंदिनीच्या बाबतीत असं कसं कोणी करू शकतं, सांग ना नक्की काय झालंय बाळा. तेव्हा मिथुन म्हणतो, पार्थ मला असं वाटतं आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. तेव्हा मानिनी म्हणते, हो हो प्रश्नच नाही, तुम्ही जरा यांना फोन करून सांगताय का मिथुन भाऊजी. त्यावेळी पार्थ म्हणतो, नाही नको, अजिबात बाबांना सांगायचं नाही, त्यांना उगीचच टेन्शन येईल. तर वसू विचारते, असा कसा नंदिनीचा कोणी जीव घेऊ शकतं आणि जीव घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे. त्यावेळी पार्थ म्हणतो, फक्त प्रयत्न नाही तर कायमचं नंदिनीला संपवण्याचा प्लॅन होता त्याचा. हे ऐकून तर मानिनी, वसू आणि मिथुनला धक्का बसतो. इकडे जीवा हा नंदिनीला बेडवर ठेवतो तर काव्या तिच्या अंगावर पांघरून टाकते आणि तिच्याजवळ बसत म्हणते की ताई उठ ना गं तू, कर ना तू मला बडबड, मला हवंय तुझं हे लेक्चर, तुझी ती बडबड करणं आणि मला झापणं सुद्धा. आता तू बोल बरं घडाघडा, आणि ताई तुझ्याशिवाय कोण आहे गं मला, असं म्हटल्याबरोबरच जीवा धक्क्याने काव्याकडे पाहतो. रिक्वेस्ट करत असते, ताई बोल ना गं, ताई बोल ना प्लीज.
तू डोळे उघड ना, मला चैन नाही पडत तुझ्याशिवाय. ताई खरंच माझं चुकलं गं, मी सकाळी तुझ्यावर खूप म्हणजे खूप चिडचिड केली आणि तुला नको नको ते सुद्धा बोलले. तर आता जीवाला सुद्धा आठवतं की मी सुद्धा नंदिनीला सकाळी खूप बोललो होतो आणि तिच्या मनाला ते खूप लागलं असेल. त्यानंतर काव्या रडत असते आणि म्हणते, ताई डोळे उघडून मला ओरड, मला मार वाटलं, काही वाटेल ते कर, पण माझ्याकडे बघ प्लीज तू. तर आता काव्याची सुद्धा ही मनस्थिती जीवाला पाहवत नसते, परंतु त्याचाही नाईलाज असतो. मग त्यानंतर जीवाला आठवतं, जेव्हा नंदिनी मला स्वतःहून फोन करत होती तेव्हा मी तिच्यावरच चिडलो आणि तुझा काही जीव चाललाय का असंही तिला विचारलं. मग नंदिनी त्यामुळे खूप हर्ट झाली आणि सॉरी, माझा जीव गेला तरी मी तुम्हाला कॉल करणार नाही असं तिने फोनवर बोललेलं होतं. हे सगळं जीवाला आठवून आता त्यालाच खूप त्रास होऊ लागतो की आपण नंदिनीला असं बोलायला नको होतं. आता काव्याने खूप धडपड करून देखील नंदिनी शुद्धीवर येत नाही. मग काव्याला खूपच वाईट वाटतं, ती डोक्याला हात लावूनच खूप रडू लागते आणि मग तिला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवतात. ती म्हणते, ताई तुला आठवतं का, ताई तुला आठवतं का गं, मला लहानपणी जिलेबी खूप आवडायची. एक दिवस आपण असंच खेळत होतो आपल्या गच्चीवर आणि तू खाली उतरताना पडलीस, तुला लागलं, तुझ्या डोक्याला सात टाकेसुद्धा पडले होते. मी आणि आरू खूप लहान होतो तेव्हा मी रोज तुझ्या शेजारी बसायचे. माझी ताई कधी बरी होणार, कधी बरी होणार, आणि रोज देवासमोर उभी राहून प्रार्थना सुद्धा करायचे. आणि मी देवाला काय सांगितलं होतं माहितीये, तू माझ्या ताईला बरं कर, जर माझी ताई बरी झाली ना तर मी कधीच जिलेबी खाणार नाही. आणि ताई तू बरी झालीस ग, पण त्याच्यानंतर मी कधी म्हणजे कधीच जिलेबी खाल्ली नाही. आजही मी तेच करणार आहे असं म्हणून ती आपले अश्रू पुसते आणि म्हणते, मी देवाला तेच सांगणार आहे, माझ्या ताईला बरं कर, डोळे उघडून तिला माझ्याकडे पाहू देत, मी वाटेल ते सोडायला तयार आहे. मग आता ताई बघ, मी तुझ्यासाठी काहीसुद्धा सोडून द्यायला तयार आहे, तू डोळे उघड प्लीज प्लीज डोळे उघड असं म्हणून काव्या खूप रडू लागते. तर जीवासुद्धा आता आस लावून असतो की कधी एकदा नंदिनी शुद्धीवर येईल. मग त्यानंतर काव्या तिच्या ताईला तिची शपथच घालते आणि म्हणते, डोळे उघडून अगोदर माझ्याकडे बघ. त्यानंतर नंदिनी आता हातांची हालचाल करते, ते पाहून आता काव्याला खूपच आनंद होतो. ती सांगते, जीवा बघ ना, ताईने हातांची हालचाल केली, अरे बहुतेक तुला शुद्ध येतीये. तेव्हा जीवासुद्धा आता नंदिनी शेजारी बसतो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. काव्यासुद्धा नंदिनीला म्हणते, ताई उठ अगं, प्लीज उठ ना तू. मग त्यानंतर आता नंदिनी उठते आणि जीवा व काव्याला तेथे पाहते, तिला खूप आनंद होतो. नंदिनी शुद्धीवर आल्याबरोबर जीवा आणि काव्याला सुद्धा खूपच आनंद होतो. तर दुसरीकडे आता मानिनी विचारते की काय रे, नंदिनीला संपवण्याचा प्रयत्न केला होता, याचा अर्थ काय होतो आणि नक्की कुणी संपवण्याचा प्रयत्न केला?
पार्थ आता सांगतो, नंदिनीला लग्नातून ज्या माणसाने, ज्या मुलाने किडनॅप केलं होतं त्यानेच आत्तासुद्धा तिला मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून वसूच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला दीपकचा चेहरा आता आठवतो आणि ती घाबरते की हे जर प्रकरण आपल्यावर शेकलं तर काय होणार, या विचाराने तिला घामच फुटतो. मिथुन आणि मानिनी विचारतात नंदिनीच्या बाबतीत काय काय केलं होतं. तर आता कशाप्रकारे जीवाला समजलं की दीपकपासून नंदिनीला धोका आहे आणि मी व जीवा कशाप्रकारे तिकडे गेलो तर दीपकने अगोदरच नंदिनीला गळफाससुद्धा लावला होता, परंतु आयत्यावेळी आम्ही तेथे गेलो तो दीपक पळाला आणि नंदिनीला आम्ही वाचवलं आणि घरी घेऊन आलो. हे सगळं काही आता पार्थ घरच्यांना सांगू लागतो. त्यामुळे सर्वजण आता थक्कच होऊन जातात की नंदिनीच्या बाबतीत एवढं काही होऊन गेलंय, तिच्या बाबतीत एवढं काही अघटित घडलंय. अगोदरसुद्धा त्याने लग्नामध्ये असंच नंदिनीला किडनॅप केलं आणि आतासुद्धा तो तिच्या जीवावर उठला. नंदिनीच्या बाबतीत एवढं काही घडून गेलं हे ऐकून आता सर्वांना मोठा शॉक बसलेला असतो. पार्थ म्हणतो, जेव्हा आम्ही त्यांना सोडवलं तेव्हा त्यांची अवस्था खूप बिकट होती, मग आम्ही ठरवलं हॉस्पिटलमध्ये न जाता डॉक्टरांनाच इकडे बोलवायचं. तेव्हा आता नंदिनी शुद्धीवर आल्याबरोबर मी त्यांना डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी विचारून घेतो असं पार्थ म्हणतो. मानिनी म्हणते, अगोदर नंदिनी शुद्धीवर येऊ देत, मग बघू, जरा शांतपणे घेऊ हे प्रकरण. तेव्हा मिथुन विचारतो, काय तो हरामखोर तो दीपक सापडला का? त्यावेळी पार्थ म्हणतो, नाही ना, जेव्हा आम्ही तिथे गेलो हे त्याला समजलं तेव्हा त्याने तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. अगोदर नंदिनीला सोडवणं खूप महत्त्वाचं होतं म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे पळालो नाही. त्यापुढे पार्थ म्हणतो, आई लग्नात एकदा नंदिनीला किडनॅप करून त्याने काय केलं होतं माहिती आहे ना, आणि आज त्याने दुसऱ्यांदा हल्ला केलाय. आता आई शपथ मी त्याला सोडणार नाही असं म्हणून पार्थचे डोळे दीपकच्या रागामुळे लाल लाल झालेले असतात. त्यानंतर वसू बाजू सावरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की ऐक ना पार्थ, हा दीपक नक्की कोण आहे ना त्याच्याबद्दल आपण नंतर विचार करू ना. अरे अगोदर नंदिनी कशी आहे, तिची अवस्था कशी आहे हे बघूयात ना आपण. त्यावेळी मानिनी म्हणते, हो बरोबर बोलताय तुम्ही. वसू सोडून सर्वजण नंदिनीकडे तिला पाहण्यासाठी जातात. तर वसू मात्र डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, या वेड्या दीपकला नसता वेडेपणा करायला कुणी सांगितलं होतं? आता सगळं संपलेलं असताना हा परत का आला इथे मरायला? आता दीपक पुन्हा आल्यानंतर आपलं भांडं फुटेल की काय याची वसूला खूपच भीती वाटू लागते, त्यामुळे ती खूपच घाबरते. इकडे नंदिनी शुद्धीवर आल्यामुळे जीवा आणि काव्याला खूपच आनंद होतो. जीवा विचारतो, आता कसं वाटतंय? काव्य विचारते, बरं वाटतंय ना? मग नंदिनी उत्तर देत म्हणते, हो आता बरं वाटतंय. मग ती म्हणते, तुम्हा दोघांना बघितलं आणि खरंच बरं वाटलं.
काव्याला नंदिनीची खूप काळजी वाटत असते, त्यामुळे ती म्हणते आता शांत राहा आणि फक्त आराम कर असं म्हणून ती डोक्यावरून अगदी प्रेमाने तिच्या हात फिरवू लागते. मग जीवासुद्धा म्हणतो डॉक्टरांनी कंप्लीट बेड रेस्ट घ्यायला सांगितलंय आणि तसं जर नाही केलं ना तर ते पुन्हा येऊन इंजेक्शन देतील हा. तेव्हा काव्या जीवाकडे पाहतच राहते तर जीवा इशारा करतो. मग आता ते दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात आणि त्या दोघांवरती नंदिनीसुद्धा हसते. त्यानंतर जीवा आता I am sorry असं म्हणून नंदिनीची माफी मागतो. आणि बरेचदा होतं काय ना, आपण आपल्या आजूबाजूच्या माणसांना नेहमी गृहीत धरतो, बाहेर जाताना त्यांना सांगून जात नाही, त्यांचे कॉल्स नेहमी कट करत असतो आणि बरेचदा आपलं शेवटचं बोलणं हे भांडण असतं आणि आपण ते अगदी आपसूक मिटण्याची वाट बघत राहतो, ते मिटवण्याचा प्रयत्नही करत नाही. आणि आजसुद्धा मी तेच केलंय असं म्हणून जीवा स्वतःची चूक कबूल करतो आणि त्यानंतर नंदिनीला पुन्हा पुन्हा सॉरी म्हणून माफी मागत असतो. तर काव्या जीवाकडे पाहतच राहते, कारण जीवा आज खूपच नमलेला असतो आणि एकदम शांत झालेला असतो. त्यानंतर तो नंदिनीला प्रॉमिससुद्धा करतो की यापुढे मी तुझा फोन कधीही म्हणजे कधीही कट करणार नाही. मग नंदिनी हसतच जीवाकडे पाहते. त्यानंतर आता काव्या जीवाकडे पाहत नंदिनीला शब्द देते, मी कधीही तुझ्या तोंडावर असं दार बंद करणार नाही. तर जीवा लहान बाळासारखं म्हणतो, मी सुद्धा अक्रोडची स्मूदी अगदी आवडीनेच पीत जाईल असा तो नंदिनीला शब्द देतो. तर नंदिनी गालातच हसते. पुन्हा एकदा काव्या जीवाकडे पाहते आणि तू रोज काढा जरी तुझ्या हातचा दिला ना तरीही मी नाही म्हणणार नाही असा काव्यासुद्धा शब्द देते. मग आम्ही कधीच तुझ्यावर ओरडणार नाही असं दोघेही एकत्रच बोलतात आणि नंदिनीला शब्द देतात. तेव्हा जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहतात आणि गालातच हसतात. दोघांनाही तिची खूप काळजी लागलेली असते आणि म्हणून दोघेही आता आपापल्या चुका मान्य करून नंदिनीला आम्ही इथून पुढे तुला त्रास देणार नाही असा शब्द देतात. तेव्हा त्या दोघांनी असं एकत्र बोलल्यामुळे नंदिनीलाच आता हसू आवरत नाही, पण तिला अजून हसता येत नसतं. ती म्हणते बस झालं आता, मला हसता येत नाही आहे जास्त, कारण अगदी लहान बाळासारखे ते दोघेही तक्रारी करत असतात आणि आपली चूक कबूल करून नंदिनीची माफी मागत असतात. तेव्हा काव्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, ताई मग हसू नकोस तू. तेवढ्यातच घरातील सर्वजण तेथे येतात. मानिनी विचारते, काय ग हसतीस म्हटल्यानंतर बरं वाटतंय का? त्यावेळी नंदिनी म्हणते, हो आता बरं वाटतंय मला. मग पार्थ म्हणतो thank God असं म्हणून तो देवाचे आभारच मानतो की बरं झालं नंदिनी शुद्धीवर आल्यात. त्यावेळी वसू म्हणते, आता अजिबात बाहेर जायचं नाही हा नंदिनी, फक्त आणि फक्त आराम करायचा. तेव्हा मिथुन हसतो आणि म्हणतो, Nandini I like your spirit. मग आता नंदिनी त्याच्याकडे पाहून हसते. तेव्हा मिथुन म्हणते, अरे बघा बघा आता बरं वाटणारच, कारण नवरा हाताशी आणि बहीण उशाशी आणि आईसारखी रोजच सासू काळजी घेतीये बिचारी.
सारखी सारखी नंदिनीला विचारते, तू बरी आहेस ना, ठीक आहेस ना, तुला काय हवं काय नको, अजून आयुष्यात काय पाहिजे, नंदिनीसारखं सुख कुणालाच नाही असं मिथून हसतच म्हणतो आणि मानिनीला सांगतो, ऐका वहिनी, तुम्हाला म्हणून सांगतो हा मी, आपली नंदिनी ना फायटर आहे फायटर, ती दोन तीन दिवसात अगदी बरी होणार. उलट तर मी म्हणतो दोन तीन आंबे घेऊन येतो आणि कापतो व खाऊ घालतो, म्हणजे झटकन अभ्यास पटकन पास, असं म्हणून तो डायलॉग मारतो. तेव्हा नंदिनी, काव्या, जीवा हे तिघेही हसतात. तर मानिनी म्हणते, ओके मिथुन भाऊजी ओके, आता तिला आराम करू द्यात, मी पेज घेऊन येते तुझ्यासाठी, ती खायची आणि मगच औषधं घ्यायची. तेव्हा मिथुन म्हणतो, don't worry be happy. तेव्हा तू आता फक्त पडून राहायचं नंदिनी, एकदम आरामच करायचा. आम्ही त्या हरामखोर दीपक विरोधात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आता कंप्लेंटसुद्धा करू. तेव्हा काव्याला धक्काच बसतो आणि ती नंदिनीकडे पाहून विचारते, काय दीपक? तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही पोलीस नाही, सिस्टीम नाही, कारण त्या दीपकचं जे काही करायचं आहे ना ते मीच करणार, असं म्हणून जीवा आता सर्वांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका असं म्हणतो. त्याच्या डोळ्यात दीपकविषयीचा राग स्पष्टपणे दिसत असतो. तेव्हा मानिनी त्याच्यावर ओरडत विचारते, जीवा बरा आहेस ना रे तू? अरे आता तू काय कायदा हातात घेणार आहेस का? मग आता जीवा विचारतो, प्रश्न कायदा हातात घेण्याचा नाहीच आहे. त्या दीपकने नंदिनीला किडनॅप करण्यापासून सुरुवात केली आणि आज तिचा जीव घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला. उद्या त्याने अजून पुढची पायरी गाठली तर मग काय करायचं? तेव्हा नंदिनी म्हणते, पुढची पायरी त्याने अगोदरच गाठली आता जीवा. मग नंदिनी सत्य सांगू लागते, तो रिक्षावाला आणि आपल्या घरात घुसून काव्यावर हल्ला करणारा तो दीपकच होता. हे ऐकून आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वजण धक्क्याने आता काव्याकडे पाहतात. मानिनी, वसुला याची खबरबातच नसते की काव्यावर सुद्धा हल्ला झाला होता. परंतु आता आता मिथुनला सुद्धा मोठा धक्का बसतो. सर्वजण काव्याकडे पाहतात तर जीवाला समजतं म्हणजे त्या दिवशी सुद्धा हा भामटा दीपकच होता ज्याने काव्यावर हल्ला केला होता आणि काव्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा सर्वजण फक्त आणि फक्त एकमेकांकडे पाहत असतात. तर वसूसुद्धा आता खूपच घाबरलेली असते. मग मानिनी आता घाबरूनच विचारते, म्हणजे आपल्या घरात घुसून काव्यावर हल्ला झाला हे कुणाला माहीत आहे का? काय हो वसुताई, तुम्हाला माहीत होतं का? त्यावेळी वसू म्हणते, नाही ग मानिनी, मला याबद्दल तर काहीच कल्पना नाही. तेव्हा मानिनी आता मिथुनला विचारते, काय हो भाऊजी, तुम्हाला माहीत होतं का याबद्दल? त्यावेळी मिथुन म्हणतो, नाही, मला काहीच माहीत नाही. तेव्हा मिथुन म्हणतो, काव्यावर हल्ला झाला, घरात असून तुम्ही का काही नाही सांगितलं आम्हाला? मग वसूसुद्धा ओरडते, काय ग काव्या, का नाही सांगितलंस आम्हाला? मग काव्या घाबरते आणि जीवाकडे पाहते आणि पार्थकडे सुद्धा पाहते, कारण पार्थ म्हणाला होता त्या दिवशी आपण पोलीस कंप्लेंट करूयात, परंतु मीच पार्थला म्हणालं की नाही, अजिबात पोलीस कंप्लेंट वगैरे करायची नाही, कारण घरच्यांपर्यंत हे प्रकरण पोहोचेल. त्यानंतर मानिनी म्हणते, आपण या विषयावर ना आता नंतर बोलूयात, तुम्ही चला बरं आता खाली, पार्थ चल, काव्य चल, असं म्हणून आता मानिनी जीवाला नंदिनीजवळच बसायला सांगते. तेव्हा जीवा म्हणतो, हो मी बसतो तिच्याजवळ. तर आता काव्याचा हात पकडूनच मानिनी तेथून तिला घेऊन जाते. तर काव्याला आता खूप भीती वाटते आणि ती सारखी मागे नंदिनीकडे पाहते, कारण तिला माहीत असतं आता घरातील सर्वजण मला प्रश्न विचारणार. त्यानंतर जीवा नंदिनीकडे पाहतच राहतो, कारण त्याला खूप भीती वाटलेली असते. तर नंदिनी आता जीवाचे आभार मानत म्हणते, thank you जीवा, तुम्ही आलात म्हणून माझा जीव वाचला. तर आता जीवा म्हणतो, हे बघ आभार वगैरे मानू नको, फक्त आराम कर आता. तुला बरं वाटावं म्हणून तुझ्या आवडीची गाणी वगैरे लावून देऊ का? तेव्हा नंदिनी म्हणते, नको, मी झोपते आता जरा, मला औषधांमुळे जरा पेंग येतीये त्यामुळे मी पडते. तेव्हा जीवा आता ठीक आहे असं म्हणतो आणि हसूनच म्हणतो, फुकटचा टॉक टाइम तरी वाचेल. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे पाहून आता हसतात. तर नंदिनीला काही वेळानंतर थोडा डोळा लागतो. दीपकच्या या अशा वागण्यामुळे जीवाला खूप राग आलेला असतो आणि तो रागातच आता दुसरीकडे पाहतो, कारण दीपकला आता कशी अद्दल घडवायची याच विचारात तो असतो. तर इकडे मानिनी काव्याला घेऊन हॉलमध्ये येते आणि रागातच विचारते, आता बोल, कधी झाला तुझ्यावर हल्ला? मग काव्या पार्थकडे पाहते तर मानिनी जाब विचारते, त्याच्याकडे बघू नको, मला अगोदर सांग तुझ्यावर कधी झाला ते हल्ला? तेव्हा काव्या खाली मान घालते तर मानिनी म्हणते, माझ्याकडे बघ आणि मगच बोल. तर काव्या आता रडकुंडीला येते, काय सांगावं तिला कळतच नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मानिनी काव्याला रडतच सांगते, आज तुझ्या ताईची जी अवस्था झाली ना ती तुझ्यामुळे झाली आहे काव्या. इकडे जीवा म्हणतो, त्या दीपकने यावेळी नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. इकडे पार्थ म्हणतो, फक्त नंदिनीच्या जीवावर नाही तर काव्याच्या जीवावर सुद्धा आज बेतलं होतं, त्याला आता कायमची अद्दल घडवायची वेळ आली आहे. इकडे वसू खूप घाबरते आणि म्हणते की हे सर्व प्रकरण माझ्यावर तर शेकणार नाही ना? इकडे पार्थ आता जीवाला म्हणतो, आता तो सुखाची झोप घेत असेल. मग जीवा म्हणतो, पण उद्याची पहाट, उद्याची सकाळ त्याच्यासाठी शेवटची सकाळ असेल दादा. असं म्हणून दोघेही एकमेकांच्या हातात हात मिळवतात हे काव्या पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.